एका तुटलेल्या व्हिडिओ गेमप्रमाणे तोच वाईट दिवस पुन्हा पुन्हा जगण्याची कल्पना करा. हेच मेजर विल्यम केज नावाच्या एका व्यक्तीचे भयानक नशीब आहे, जो प्रत्यक्षात एक मोठा भ्याड आहे. जग मिमिक्स नावाच्या वेगवान, भयानक एलियन्सविरुद्ध एक भयानक युद्ध लढत आहे आणि केज सैन्यासाठी काम करतो, पण त्याने आयुष्यात एक दिवसही लढाई केली नाही. तो जनसंपर्क अधिकारी आहे, म्हणजे तो फक्त पत्रकारांशी बोलतो आणि सैन्याला चांगले दाखवतो. जनरल ब्रिघहॅम, जो प्रभारी आहे, केजला त्याच्या कार्यालयात बोलावतो आणि त्याला सांगतो की त्याने फ्रान्सवरील मोठ्या हल्ल्याच्या पहिल्या लाटेत सामील व्हावे लागेल. केज खूप घाबरलेला असतो आणि पुन्हा पुन्हा "नाही, मी जाणार नाही" म्हणतो, ज्यामुळे ब्रिघहॅम चिडतो. हा नकार लष्कराच्या आदेशांविरुद्ध आणि सैन्याच्या वर्ग संरचनेविरुद्ध फसवणूक आहे. ब्रिघहॅम केजला एक कनिष्ठ माणूस म्हणून पाहतो, बोलणाऱ्या वर्गाचा एक भाग जो लढणाऱ्या वर्गापेक्षा स्वतःला चांगला मानतो आणि त्याला लॉकअपमध्ये ठेवण्याचा आदेश देतो. केज पळून जाण्याचा प्रयत्न करतो, पण त्याला पकडले जाते आणि लंडनमधील एका तळावर पाठवले जाते, जिथे सर्व खरे सैनिक प्रशिक्षण घेतात. सैनिकांना वाटते की तो एक लाडका, उच्च वर्गाचा अधिकारी आहे ज्याला त्याचे योग्य मिळत आहे. त्याला जे स्क्वॉड जे स्क्वॉड नावाच्या युनिटमध्ये फेकले जाते, जे लढायला नको असलेल्या अधिकाऱ्यामुळे त्याचा द्वेष करणाऱ्या रफ, खालच्या दर्जाच्या सैनिकांनी भरलेले आहे. ते त्याला बाहेर झोपायला लावतात आणि कचऱ्यासारखे वागवतात. दुसऱ्या दिवशी सकाळी केजला एका उडणाऱ्या जहाजावर ढकलले जाते आणि मोठ्या लढाईसाठी फ्रान्सच्या समुद्रकिनाऱ्यावर सोडले जाते. हा एक भयानक संघर्ष आहे, पूर्ण गोंधळ आहे आणि मिमिक्स त्यांची वाट पाहत आहेत. काही मिनिटातच त्याच्या युनिटमधील जवळजवळ सर्वजण मारले जातात आणि केज भीतीने वेडा होऊन आपल्या जीवनासाठी लढतो. तो एक निळा, शक्तिशाली मिमिक पाहतो आणि त्याला मारण्यात यशस्वी होतो, परंतु त्या एलियनचे रक्त त्याच्यावर पूर्णपणे फुटण्याआधी नाही. मग तो एका भयानक मृत्यूने मरतो आणि बरोबर पुढच्या सेकंदाला तो लंडनमधील लष्करी तळावर परत जागा होतो, जिथे त्याने दिवसाची सुरुवात केली होती. काय चालले आहे? मी स्वप्न बघत असणार, तो विचार करतो, पण ते स्वप्न नाही. ही वेळेची लूप सुरू झाली आहे. तो अगदी तोच दिवस पुन्हा जगतो, समुद्रकिनाऱ्यावर पाठवला जातो, मरतो आणि पुन्हा जागा होतो. तो हळूहळू लूपचा फायदा घेण्यासाठी वापरणे शिकतो, पूर्वी घडलेल्या गोष्टी आठवतो जेणेकरून तो प्रत्येक वेळी जास्त काळ जगू शकेल. तो जे स्क्वॉडला इशारा देण्याचा प्रयत्न करतो, पण त्यांना वाटते की तो वेडा आहे आणि विनोद करत आहे. एका लूपमध्ये तो सार्जंट रीटा व्राटास्की नावाच्या एका प्रसिद्ध नायिकेला पाहतो, ज्याला मीडिया वर्दुनचा देवदूत म्हणते. ती एक सुंदर आणि प्राणघातक सैनिक आहे जी त्याला काय घडत आहे हे समजून घेणारी एकमेव व्यक्ती असल्याचे दिसते.
तो त्या लूपमध्ये मरण्यापूर्वी ती त्याच्याकडे तीव्रतेने पाहते आणि म्हणते, जेव्हा तू जागा होशील तेव्हा मला शोध. हा एक धक्कादायक संदेश आहे, कारण तिला त्याचे रहस्य माहीत आहे. तो जागा झाल्यावर तो तिच्या निर्देशानुसार तिला शोधतो आणि ती त्याला भयानक सत्य समजावून सांगते. तिच्याकडेही तीच शक्ती होती, पण तिने ती गमावली होती. त्याने मारलेला निळा मिमिक एक हारणारा बीटा होता, एक खास मिमिक जो वेळेच्या लूपला नियंत्रित करतो आणि सर्व एलियन्सच्या मुख्य मेंदू ओमेगा शी जोडलेला असतो. जेव्हा बीटाचे रक्त त्याच्या रक्तामध्ये मिसळले तेव्हा केजने ती शक्ती शोषून घेतली. रीटाकडे थोड्या काळासाठी शक्ती होती जेव्हा तिने एका ओमेगाला मारले होते आणि तिने आपले वारंवार येणारे दिवस वापरून वर्दुनमध्ये एक मोठी लढाई जिंकली होती. तिला खरे एलियन मेंदू ओमेगा मिळेपर्यंत पुढे जावे लागले. आता रीटा आणि केज एक गुप्त, धोकादायक भागीदारी करतात. ती गुरु आहे आणि तो विद्यार्थी आहे. सैन्यातील क्रूर वर्गभेद नाहीसा होतो, कारण ते आता या गुप्त युद्धात समान आहेत. दररोज ते तासभर एकत्र प्रशिक्षण घेतात आणि तो शेकडो वेळा मरतो, कधीकधी मुद्दाम फक्त दिवस पुन्हा सुरू करण्यासाठी. तो अधिक चांगला आणि चांगला होत जातो, तिचे सर्व लढण्याचे कौशल्ये आणि लष्करी रणनीती शिकतो. त्यांचे काम हे इच्छाशक्तीचा एक संघर्ष आहे, कारण रीटा थंड आणि थेट आहे आणि केज अजूनही घाबरलेला आणि तक्रार करणारा आहे. ती त्याला मजबूत करण्यासाठी शेकडो वेळा दुःख देते आणि आत्महत्या करण्यास भाग पाडते. एका लूपमध्ये ते शेवटी एका उंच धरणावर पोहोचतात, जिथे त्यांना वाटते की ओमेगा आहे, पण तो एक सापळा आहे. मिमिक्स एक खूप मोठी योजना लपवत आहेत आणि जेव्हा ते मरतात तेव्हा वेळेची लूप रिसेट होते. त्यांना कळते की ओमेगाचे खरे स्थान शोधण्यासाठी त्यांना जनरल ब्रिघॅमच्या कार्यालयात बंद असलेले एक खास ट्रॅकिंग डिव्हाइस चोरी करावे लागेल. हा एक मोठा धोका आहे. केज डिव्हाइस मिळवण्याचा प्रयत्न करण्यासाठी अनेक दिवस घालवतो, परंतु मिशन अयशस्वी झाल्यावर त्याला प्रत्येक वेळी मरावे लागते. तो प्रत्येक वेळी ब्रिघॅमच्या जवळ जातो, सैन्याच्या उच्च स्तरीय फसवणूक आणि नियंत्रणाचे रहस्य शिकतो. ब्रिघॅम रीटाच्या प्रसिद्धीचा उपयोग अधिक सैनिक भरती करण्यासाठी करत आहे, खरा धोका आणि भयानक नुकसान लपवत आहे. हा जनतेच्या विश्वासावर फसवणूक आहे. एका यशस्वी लूपमध्ये केजला डिव्हाइस मिळते आणि ट्रॅकर दाखवतो की ओमेगा धरणावर नाही, तर पॅरिसमधील लुव्र संग्रहालयाच्या खाली आहे. आता थोड्या काळासाठी ते केवळ मिशनवर लक्ष केंद्रित करणे थांबवतात आणि स्वतःला साध्या मानवी संबंधाचा एक क्षण देतात. त्यांच्या सततच्या सामायिक धोक्याने आणि दुःखाने एक खोल बंधन निर्माण केले आहे. एका संध्याकाळच्या लूपच्या शांततेत पटकथा सूचित करते की त्यांनी त्यांच्या अंतिम, कदाचित प्राणघातक मिशनपूर्वी सांत्वन मिळवण्याचा एक मार्ग म्हणून एकत्र सेक्स केला. हा शुद्ध, प्रौढ पलायनाचा एक क्षण आहे. पण दुसऱ्या दिवशी सकाळी रीटा पुन्हा पूर्णपणे कामात गुंतलेली असते. युद्धाचे वास्तव आणि मिशन इतके महत्त्वाचे आहे की भावनांना मध्ये येऊ दिले जाऊ शकत नाही.
ते एक उडणारे जहाज चोरतात आणि केजचा द्वेष करणाऱ्या युनिट जे स्क्वॉडला वेळेची लूप आणि ओमेगाबद्दलचे सत्य सांगून त्यांच्यात सामील होण्यास पटवून देतात. हा लष्करी आदेशांवर फसवणूक आहे आणि हा सैनिकांमध्ये आणि त्यांना खोटे बोलणाऱ्या जनरल्समध्ये एक मोठा संघर्ष आहे. गट लुव्रजवळ उतरतो, परंतु ओमेगा एक भयानक मन नियंत्रण लाट पाठवतो ज्यामुळे केजला गंभीर दुखापत होते आणि जहाज क्रॅश होते. त्यांना संग्रहालयात पोहोचण्यासाठी शहरातून लढावे लागते. लढाईत जे स्क्वॉडचे जवळजवळ सर्वजण मारले जातात, कारणास्तव आपले जीवन बलिदान देतात. केज आणि रीटा हेच फक्त शिल्लक आहेत. ते अखेरीस लुव्रमध्ये पोहोचतात आणि ओमेगाला शोधतात, जो एका विशाल धातूच्या पिंजऱ्याने आणि इतर अनेक एलियन्सनी संरक्षित आहे. हा शेवटचा थांबा आहे आणि त्यांना माहीत आहे की ते पुन्हा जागे होणार नाहीत. रीटा केजला म्हणते, मी आता मेले तर मला वाचवण्याचा प्रयत्न करू नकोस, फक्त ओमेगाला मार. ती संपूर्ण जगासाठी स्वतःचे बलिदान देण्यास तयार आहे. अचानक एक बीटा मिमिक बाहेर उडी मारतो आणि एका तीक्ष्ण हाडाने रीटाला भोसकतो. ती केजच्या हातात मरत असते. बीटा केजच्या वेळेच्या लूपच्या शक्तीसह शेवटचे रक्त घेऊन जातो. केजला कळते की यावेळी तो रिसेट होणार नाही. जर तो मेला तर ते अंतिम आहे. त्याला सर्वात कठीण निवड करावी लागेल, रीटाला वाचवा आणि ओमेगाला जगू द्या, किंवा तिला मरू द्या आणि युद्ध कायमचे थांबवा. तो बॉम्बचा एक शक्तिशाली समूह घेतो आणि ओमेगाकडे धावतो, एलियन मेंदूवर बॉम्ब फेकतो. ओमेगा एक शेवटची भयानक किंकाळी सोडतो आणि बॉम्ब फुटतात. केज स्फोटात सापडतो आणि मरतो. त्याच क्षणी ओमेगा मरतो आणि वेळेच्या लूपची शक्ती जगात सोडली जाते. त्याने मानवतेला वाचवले आहे. मग शेवटच्या धक्कादायक वेळेस केज पुन्हा जागा होतो, पण काहीतरी वेगळे आहे. तो तळावर नाही, तर लंडनला उडणाऱ्या जहाजावर परत आला आहे. मिमिक्स सर्व मेले आहेत. सैन्य एका मोठ्या विजयाचा उत्सव साजरा करत आहे, पण पॅरिसमधील लढाई कोणालाही आठवत नाही, फक्त फ्रान्समधील लढाई आठवते जिथे युद्ध संपले. ओमेगा मात्र गेलेला आहे. तो रीटाला कार्यालयात पाहतो, पण ती त्याला ओळखत नाही. ओमेगा नाहीसा झाला आहे, पण त्यांचे भेटण्यापूर्वीचे सर्व जग रिसेट झाले आहे. युद्ध संपले आहे आणि तो जिवंत आहे. त्यांनी एकत्र जे काही केले ते जाणून तो हसत तिच्याकडे जातो आणि म्हणतो, माफ करा, मी मेजर विलियम केज आहे, आणि ती फक्त त्याच्याकडे पाहते. त्यांनी सामायिक केलेले अविश्वसनीय प्रेम आणि धोकादायक मिशनची तिला कल्पना नसते. त्याला आयुष्यात दुसरी संधी मिळाली आहे आणि एक रहस्य जे कोणालाही कधीही कळणार नाही. त्याला भ्याड बनवणाऱ्या भीतीशिवाय तो आता जगू शकतो. तुम्ही कितीही घाबरले असाल तरी, सर्वात मोठे विजय नेहमी सर्वात लहान, सर्वात धाडसी निवडीतून येतात, जसे केजने ओमेगाचा सामना केला आणि आपल्या स्वतःच्या आयुष्याऐवजी जगाची निवड केली.
जर तुम्हाला जटिल प्रौढ कथांचे अधिक सखोल विश्लेषण हवे असेल जे फक्त सोप्या पद्धतीने मोडले गेले आहेत, तर आता सबस्क्राईब बटन दाबा आणि या चित्रपटातील तुमच्या आवडत्या फसवणुकीचा क्षण कोणता होता हे आम्हाला टिप्पण्यांमध्ये सांगा. MarathiRepo हॅशटॅग वापरा.